पुणे लोकसभा निवडणुकीतील सैनिक समाज पार्टीचे उमेदवार कर्नल सुरेश पाटील यांच्या प्रचारार्थ बाईक रॅली संपन्न झाली असून त्याला उत्तम प्रतिसादही नागरिकांकडून मिळाला आहे ही रॅली घोरपडी गाव बाजारपेठ बी टी रोड बानवाडी फातिमानगर कॅम्प आदी भागातून काढण्यात आली असून शेकडोच्या संख्येने दुचाकीस्वार तरुण उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते कर्नल सुरेश पाटील यांनी नागरिकांना अभिवादन करत आपल्या जाहीरनाम्याचं वाटप केले यावेळी नागरिकांकडून देखील त्यांना मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय त्यामुळे आता कर्नल सुरेश पाटील यांच्या प्रचाराने चांगला जोर पकडल्याचं यावेळी दिसून आलं या प्रसंगी बोलताना आपले यापूर्वी केलेले काम आणि मोठ्या संख्येने नागरिकांचा प्रतिसाद मिळत असल्याने कर्नल सुरेश पाटील यांनी आपला विजय निश्चित असल्याचा आशावाद व्यक्त केलाय आज पुणे लोकसभेच्या मैदानात असणारे निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील यांची आज दुचाकी रॅली भव्य दिव्य अशी काढण्यात आली आणि त्या रॅलीमध्ये पर्यावरणाचा संदेश देण्यात आला जे की कुठल्याही प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांनी आत्तापर्यंत पर्यावरणाचा संदेश दिलेला नाही आणि ते दुर्दैव पुण्याच्या नागरिकांसाठी पण कर्नल सुरेश पाटील यांनी रॅलीमधून सुद्धा उमेदवारी लढवत असताना सुद्धा ह्या पुणे शहराच्या नागरिकांना पर्यावरणाचा संदेश दिला झाडे लावा झाडे जगवा कारण हे फक्त एक फौजी करू शकतो ह्या देशावरती जेव्हा बी संकट येतात तेव्हा ह्या देशाला फौजी वाचवतो परंतु ह्या देशाच्या राजकारणामध्ये प्रस्थापित पक्षाची लोक फौजींना तिकीट देत नाहीत आणि देश वाचवत नाहीत आज देशाची स्थिती फार भयानक आहे म्हणून कर्नल सुरेश पाटील सारख्या फौजी माणसांना निवडणूक प्रक्रियेमध्ये उभं राहणं ही काळाची गरज आहे म्हणून आम्ही सर्वांनी असं ठरवलंय की एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये देशासाठी रक्त होणारा होतणारा जीवावर खेळणारा देशाचं रक्षण करणाऱ्या माणसाला देश सेवा करण्याची संधी दिली पाहिजे जनताची सेवा करण्याची संधी दिली पाहिजे आणि म्हणून ह्या पुणे लोकसभेमध्ये त्यांना आम्ही सर्व जनतेनी सर्व जाती धर्मातल्या लोकांनी त्यांना उभं केलेलं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर ते मशीनमध्ये बारा नंबरला येणार आहे आणि कर्नल सुरेश ज्ञानोबा पाटील असं त्यांचं पूर्ण नाव आहे आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर ते बारा नंबरला आहे बारा नंबरच्या बटनावरती बारा नंबरच्या चिन्हावरती बटन दाबून सुरेश ज्ञानोबा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं कारण पुण्याचा विकास फक्त आणि फक्त ह्या पुण्याचा विकास फौजीच करू शकतो ही आमची गॅरंटी आहे हां पुनशा मी रुटीनप्रमाणे आमच्या पुणेकरांना अभिवादन करून माझे दोन शब्द बोलू इच्छितो आज आम्ही पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये रॅली मोटरसायकल रॅली काढली होती आणि त्याला खूप खूप खुँ उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि जिथे जाईल तिथे लोक थांबवून माझ्याशी हस्तनंदन करत होते आणि त्यांना खरंच कळून चुकलंय की खरं एक सैनिक असतो तो कसा आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला प्रचार करतो तर मी तर माझं जॅकेट आणि टोपी असल्यामुळं लोकांना ते खूप आणि बरेचसे लहान मुलांना माझं तर कौ खूप कौतुक आणि सल्यूट सगळ्या रस्त्यांनी मला सल्यूट करायचे आहे आणि सुद्धा सल्यूट करायचो तर आजचा फार सुंदर प्रतिसाद नव्हता आणि आम्ही घोरपडी गाव मग त्याच्यानंतर फातिमानगर बीटी कवडे रोड आ, एम जी रोड आणि मग एम जी रोडच्या तिथे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून पुन्हा आतमध्ये जाऊन कोपऱ्यावरती सभा संपली आणि तिथं मला दोन शब्द बोलायला संधी मिळाली आणि माझे माझ्याबरोबर माझे आणखीन सवंगडी आहेत फिरोज मुलगात ते सुद्धा पाच मिनटं बोलले आणि लोकांना खूप खूप खुँ भावलं लोकांनी मग शिवरायांच्या नावाने तिथं गर्जना केल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने गर्जना केल्या आणि ओवरऑल फारच सुंदर मला पण अनुभव हा मिळाला कारण आमच्या ओपन जीप पण आमचं एक फार मोठं अट्रॅक्शन आहे सगळ्या लोकांना आमची ओपन जीप फार आवडते आणि विशेषतः मुलांना खूप ते आवडते आणि ओपन जीप माझे कॅप माझं जॅकेट हे हे फार लोकांना भावतंय आणि मला वाटतंय मी निवडून तर नक्कीच येणार आहे आज आमच्या गॅस सिलेंडरवरती माझी सगळ्यांना हीच विनंती आहे पुनशा की गॅस सिलेंडरवरती बारा नंबरवरती जरूर बटन दाबा आणि मला प्रचंड मताधिकाऱ्यांना निवडून द्या आणि खऱ्या अर्थाने आपण सोन्याचं धूरच काढू इथे जसं मला नेहमी मा मी इतिहासाचा थर थोडासा अभ्यास करणार माणूस आहे आपल्याला आठवतं आहे इतिहासात आपण मागं पाहिलं तर जिजाऊ महासाहेबांनी इथं सोन्याचा नांगर चालवलेला होता चारशे वर्षापूर्वी ही वास्तू बांधताना पण आज त्याची बजबजपुरी -बज झालेली आहे सगळं पुन्हा विद्रुप करून टाकलेलं आहे पण मला तुम्ही जर निवडून दिलं तर आपण पुन्हा सोन्याचं धूर काढू आणि नुसते पाच आणि सहा कोटी मी दिल्लीवर आणणार नाही ना। मी वर्ल्ड बँकेकडून दोन दोनशे पाच पाचशे कोटी आणणाऱ्यापैकी एक असा लढवाई या मी सेनानी आहे तर पुन्हा शा पुणेकरांना माझे दोन्ही हात जोडून नमस्कार थँक्यू